नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एका खास व्यक्तीक भेटणार आहोत आणि ती व्यक्ती म्हणजे तर तुम्ही बघू शकतास. तर मित्रांनो, हा आहे तुषार. तर तुम्ही पाहू शकता आता ग्रास कटर लावताना.
हं.
तर तुषार ह्या ग्रास कटर लावता शिकलं खंय?
खंय खंय शिकलं?
इकडेच.
इकडंच शिकलं मोऱ्यात त्या बागेत.
हां हां, मोऱ्यातल्या ह्या बागेतच शिकलं.
होय होय.
हां हां. तुझं मूळ गाव कुठचं?
मूळ गाव सातारा माझं.
साताऱ्याचा.
होय.
हां, मग इकडे इल्यावर आता किती वर्ष झाली?
झाले आता 10 वर्ष झाले. 10 11 वर्ष.
10 वर्ष. इकडे डायरेक्ट संस्थेत म्हणा नेलं ना त्यावेळी?
हां, हँडिकॅपमध्ये आलं होतं पहिलं.
हां हां
तर तेव्हा काय तर झालं म्हणून त्यांनी काढलं असं.
हां हां
म्हणजे एवढीशा चुकीमुळे साफसफाईचंच काम करत होतो मी तिथं.
हां हां
तिथं पुसून घेतलं त्याच्यात आणि ते एक बाय म्हणजे असं म्हणजे काय ते म्हटली ती, त्याच्यावरनं ते हे झालं.
हां हां हां
चुकीमुळं ते थोडे हे झालं.
हां, म्हणजे मग तू तिकडचं काम सोडलंस.
मग ते सोडलं. नंतर मग इकडे मग गवंड्यांच्या हाताखाली गेलतो.
हां हां
गवंड्याच्या हाताखाली काम केलं महिनाभर, एक 2-3 महिने केलं तिकडं.
हां.
मग ते मग अशा हे केलं मग बागेत पाणी बिणी सोडायला, पाणी बिणी लावायचं ना, काय ते काय पडलेलं गोळा करून टाकायचं साईडला, म्हणजे चुडचं म्हणा काय ते म्हणा, हे पडलेले ते बाहेर जाळून टाकून द्यायचं.
मग ह्या आता बागेत पाणी वगैरे लावता काम वगैरे करता. हां हां हां.
हं.
मग आता तू इकडचो स्थायिक झाला आपल्याकडे.
होय होय, कोकणाचा स्थायिक झाला.
<laughs> आता कोकणी कोकणी कोकणचं जावई झालेलं आहे.
होय होय.
तुला किती मुलं आहेत?
दोन आहेत मुलं.
दोन मुलं. मुली की मुलगे?
मुलगे आहेत दोन्ही.
हां हां हां. ते शाळेत जातात, कितवीत आहेत?
एक पहिलीत, एक लहान आहे.
हां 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 हां. मग आता आणि काय काय काम करा काय करतोस तू?
काय असं म्हणजे हे खड्डे बिड्डे खांदायचे, आळे बिळे करायचे, ते करतो जेवढं जमल तेवढं करतो.
हां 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 हां. बरोबर बरोबर.
हं.
मग तुषार, शिक्षण किती झाला तुझा?
आठवी झाली शाळा.
आठवीपर्यंत शिकलं.
होय होय.
आणि तिकडे घराकडे कोण कोण असतं तुझ्या?
आई वडील असतात.
आई वडील. हां हां हां.
हो, वहिनी असतात. आणि भाऊ होता ते म्हणजे वारला, ते लहान मोठा.
हां.
म्हणजे
आणि शेती वगैरे आहे का तुमची तिकडे?
आहे ना, शेती आहे.
शेती आहे, पण ती शेती आता कोण करणार नाही ना काय?
होय. नाही करतेत, आई वडील करतात.
आई वडील करतात.
होय.
हां. शेती म्हणजे ह्या काय घेतात काय तिकडे उत्पन्न तुमच्याकडे?
आता बाजरी, ज्वारी असे कांदा कांदा बिंदा घेतात तिकडं पीक.
हां हां हां
आणि हे घेतात, गहू बिहू करते.
हां हां. तुमच्याकडे तिकडे पाणी असताना उपलब्ध?
होय, पाणी असतं, पण नाही एवढं, दुष्काळ भाग आमचा तसं.
दुष्काळी भाग आहे तुमच्याकडे.
हो, एवढं काय पाणी नसतं एवढं.
हां हां.
त्याच्यामुळे आता टँकर चालला आहे आता सध्या.
सध्या गावात तुमच्या इकडे बरं आहे ना आपल्याकडे पाणी कोकणात?
होय. इकडे कोकणात बरं आहे.
<laughs>
धो पाणी पावसाच पडतं आणि नदीला पाणी पूर येतं.
हो. आणि तुला हे आता ती तुमची शासनाकडून पेन्शन वगैरे मिळतात, त्याचा मिळतं ना? त्याचं केला ना तो प्रस्ताव म्हणजे चालू आहा तो.
हो, ते मिळते हजार. होय होय, चालू आहे. होय.
हां. आणि काय शासनाची योजना वगैरे काय घेऊक नाही तू? म्हणजे काय मिळाक नाही काय करूकच नाही प्रस्ताव.
नाही अजून घेतले काय. मिळतेत पण ते कोण सांगत पण नाहीत ना दगड, असं झालं.
हां हां हां, बरोबर. ठीक आहे.
आणि
चला मग मित्रांनो, हे बघू शकता तुषार तो ग्रास कटर वगैरे लावचा काम करता. तर आमच्या गावात जे शेजारचे गाव आहेत वाडोस, मोरे, नेली, गोटोस, तर ह्या गावात जर कोणाक ग्रास कटर वगैरे लावचो असात तर नक्की आमच्या ह्या तुषारशी तुम्ही संपर्क साधा. त्याचा नंबर बी तुमका हिचं डिस्क्रिप्शनमध्ये देतोय किंवा स्क्रीनवर दिसत, त्याच्याशी तुम्ही फोन करून ग्रास कटर लावच्यासाठी त्याच्याशी संपर्क नक्की करा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुषार फक्त एका हातानंच ग्रास कटरचो वायर रोप बदलचा काम करता तो. पेट्रोल आणि वायर रोप आता जोडून झालेलो हा. आणि या ठिकाणी तुम्ही तुषारचा टेक्निक बघू शकता. ग्रास कटर मशीन गळ्यात अडकवच्यासाठी त्यांनी कशा प्रकारे टेक्निक केलेला हा. ग्रास कटरचो बेल्ट एका खांद्यावर तर दुसऱ्या बाजूक त्यांनी रशी बांधलेली आहे, जिच्या सहाय्यान तो ग्रास कटरचो बॅलन्स त्याका सांभाळूक मिळता. मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे एका हाताच्या सहाय्यान ग्रास कटरच्या मदतीन तुषारने बाग संपूर्ण स्वच्छ केलेला हा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. तोपर्यंत बाय बाय.